नमस्कार, मी मृणाल, Mrunal Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पोटॅटो कॉर्न सुप. सर्वात आधी 1 वाटी मका सोलून घेऊ. त्यानंतर मध्यम आकाराचे 2 बटाटे साल काढून चिरून घेऊ आणि 2 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरूया. कढईमध्ये पाणी गरम करून त्यात बटाटे ॲड करून 5 मिनिटे झाकण लावून मोठ्या आचेवर शिजवून घेऊया. आता त्यात कॉर्न घालूया आणि दोन्ही 5 मिनिटे शिजवून घेऊया. कॉर्न बटाटे पूर्णपणे शिजलेले आहेत, त्याची बारीक प्युरी करून घेऊ. गरम कढईमध्ये 1 चमचा तेल ॲड करून त्यात चिरलेला लसूण अर्धा मिनिटभर परतूया. तयार प्युरी ॲड करू. आता अर्धी वाटी दूध घालून मिक्स करूया. हे सूप दाटसरच असते. चवीपुरतं मीठ, पाव चमचा काळी मिरी पावडर व चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. 2 ते 3 मिनिटं उकळवू. झाले सूप तयार. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.